नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभेचं मतदान आता पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आता प्रचंड उत्सुकता महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला लागलेलं आहे. आपण यापूर्वी इलेक्ट्रॉनिक माध्यमात काम करणाऱ्या काही पत्रकारांचा अंदाज बघितला. आता वृत्तपत्र क्षेत्रात विविध पदावर काम करणाऱ्या काही पत्रकारांचा अंदाज नेमका काय आहे याबाबत आपण थोडंसं जाणून घेऊया. मी माझ्या सर्व सहकारी मित्रांना या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहे. तर मी चंद्रकांत पाटील यांना विचारतो की साधारणतः कोल्हापूर हातकणंगले मतदारसंघात जे मोठ्या प्रमाणात मतदान झालं त्याचा नेमका काय परिणाम या निकालावर होण्याची शक्यता आहे?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नेहमीच सातत्यानं उसळी मारून मैदान होतं, मतदान केलं जातं. खरं तर कोल्हापूर जिल्हा एक मतदानाची टक्केवारी वाढण्यामध्ये संपूर्ण राज्यात नव्हे तर देशात एक चांगला जिल्हा म्हणून या ठिकाणी जे जे भरपूर तेथे कोल्हापूर याला जोडून या ठिकाणी मतदानामध्ये सुद्धा भरपूर भरघोस असं मतदान झालेलं आहे. कोल्हापूरची स्थिती जर बघितलं तर हा पुरोगामी जिल्हा आहे. सुरुवातीचं निवडणुका जाहीर झाल्यानंतरचं वातावरण आणि हळूहळू बदलत गेलेलं वातावरण हे सगळं बघितलं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दुरंगी लढत झाली तर हातकणंगलेमध्ये चौरंगी लढत झाली. कोल्हापुराच्या दुरंगी लढतीमध्ये सुद्धा सुरुवातीला छत्रपती शाहू महाराजांसारखा हुकमी एक्का शरद पवार साहेबांनी शोधून काढल्यानंतर विरोधात कोण उभं राहणार असं एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्याचबरोबर महायुतीमध्ये असणाऱ्या घटक पक्षांमध्ये उमेदवार ठेवण्याची आणि बदलण्याची लागलेली स्पर्धा यामधून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ते थोडं मागं राहिले असं वाटतं. पण जेव्हा या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री, त्याचबरोबर डझन अर्धा डझन मंत्री या सगळ्यांचे तापे येऊन रान उठवण्याचा प्रयत्न केला त्यावेळी ही निवडणूक या ठिकाणी एका वेगळ्या चुरशीच्या पातळीवरती गेली. शेवटच्या टप्प्यामध्ये तर अर्थपूर्ण घडामोडी घडल्या. मुख्यमंत्री स्वतः 2 दिवस तळ ठोकून या ठिकाणी बसलेले होते आणि यामुळं एक वेगळं चित्र बघायला मिळेल अशा महायुतीला अशी आशा आहे. दुसरीकडे या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज, कोल्हापूर जिल्ह्याची अस्मिता, कोल्हापूर जिल्ह्याचे भाग्यविधाते, कोल्हापूर जिल्ह्याचा अभिमान, हा जो काही मेसेज आहे तो सर्वदूर पोचवण्यामध्ये ती मंडळी यशस्वी ठरलेली आहे आणि त्यामुळे या चुरशीचा निकाल काय लागतो हे 4 जूनलाच अधिक स्पष्ट होईल. हातकणंगले मतदारसंघाचा विचार करत असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अगदी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांना उमेदवारच विरोधी नाही अशा प्रकारचं एक वातावरण तयार झालेलं होतं. कारण त्यांनी गेले 5 वर्षे जे उठवलेलं रान होतं, पराभूत झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवसापासून ते कामाला लागले होते आणि एक चळवळीचा चेहरा, लोकांच्यातला चेहरा, शेतकऱ्यांच्यातला चेहरा अशी प्रतिमा तयार करण्यामध्ये ते सक्सेस झाले होते. मात्र त्यांनी या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत जुळवून घेतलं नाही, महायुती आघाडी काही अंतरावर ठेवली आणि स्वतःचंच घोडं दामटण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये जे काही विसंवाद निर्माण झाला या विसंवादातून उबाठा गटाचे एक फ्रेश उमेदवार या ठिकाणी कोरी पाटी असणारा उमेदवार सत्यजित आबा पाटील सरुडकर हे पुढं आले आणि निवडणुकीमध्ये रंग भरला. दुसरीकडे या ठिकाणी धैर्यशील माने विद्यमान खासदार आहेत. या ठिकाणी महायुतीचे सगळी नेते मंडळी राष्ट्रीय पातळीवरील, राज्य पातळीवरील सगळी नेते मंडळी ठाण मांडून कोल्हापुरात होते. इथंही चुरशीची निवडणूक आहे. खरी चौरंगी निवडणूक असली तरी साधारणतः मतविभागणी काय होते आणि मतविभागणीवरतीच इथला निकाल थोडासा अवलंबून असणार आहे.
साधारणतः कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतंय? आता सगळ्या राज्यातलं मतदान संपलेलं आहे, त्यामुळे तुमचा अंदाज नेमका काय आहे?
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा विचार करत असताना जेव्हा आपण सर्वदूर अंदाज घेतो तेव्हा या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांचं नाव सातत्यानं पुढं घेतलं जातं. तर हातकणंगले मतदारसंघामध्ये उबाठा गटाचे सत्यजित पाटील सरुडकर यांना पसंती लोक देत आहेत असं एकंदरीत चित्र आहे. पण मतदानामध्ये काय झालं हे 4 जूनलाच कळणार आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघात विशाल पाटील यांना शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी मिळाली नाही, पण त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि एक हवा त्यांची तयार झाली. काय नेमकं सांगली जिल्हा लोकसभा मतदारसंघातलं चित्र शेवटच्या क्षणी फिरलं आणि काय निकालाचा अंदाज आहे?
आता महाराष्ट्रातल्या लोकसभेचं सगळ्याच मतदारसंघातलं मतदान झालं, म्हणजे पूर्ण झालं आहे टप्पा सगळ्या 5 टप्प्यामध्ये. त्या लक्षवेधी लढतींमध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ अत्यंत चुरशीचा आहे. म्हणजे आज सगळ्या गोष्टींचा अंदाज व्यक्त करता येतात. सांगलीचा अंदाज व्यक्त करणं म्हणजे ते निकाली कुस्त्यांचं मैदान आहे ना, की तशा पद्धतीचं झाले. सांगलीमध्ये विद्यमान खासदार संजय काका पाटील आणि विशाल पाटील, जे विशाल पाटलांच्या बाबतीत त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि उमेदवारी मिळावी म्हणून जे काही दिल्ली वाऱ्या, मुंबई वाऱ्या किंवा ज्या पद्धतीचं वातावरण झालं ना, अखेर महाविकास आघाडीच्या कोट्यातनं ती जागा काँग्रेसला गेली नाही, ती जागा गेली शिवसेनेला आणि शिवसेनेला गेल्यामुळे ती जागा गेली चंद्रहार पाटलांच्याकडे. तर दावा असा होता की विशाल पाटलांना जर उमेदवारी मिळाली असतील, विशाल पाटील खासदार असतील असं म्हटलं जात होतं. पण तरीही विशाल पाटलांनी, आता तुम्ही बंडखोरी म्हणा किंवा विशाल पाटलांच्या सगळ्या समर्थकांचा आणि सगळ्यांच्या म्हणण्यानुसार विशाल पाटलांनी इलेक्शन लढवली, उभारले. त्याचा परिणाम असा झाला की विशाल पाटलांच्या समर्थकांना, कारण विशाल पाटील हे वसंतदादा पाटलांचे नातू आहेत, गेल्या सतत सातत्यानं त्यांचं घराणं सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर प्रभाव ठेवून आहे. तर विशाल पाटलांसारख्या एवढ्या मोठ्या दिग्गज घरातल्या माणसाला जो काम करणारा माणूस आहे असं तिथं म्हटलं जातं, त्याला उमेदवारी मिळत नाही म्हटल्यानंतर एक कळत नकळत सहानुभूतीची लाट तयार झाली, जी जी गेल्या लोकसभा विधानसभा लोकसभा मतदानावेळी झाली नाही. यावेळी विशाल पाटलांच्या पारड्यात जनतेनं माप आपोआप टाकलं तर त्यांच्या बाजूनं लोकांना असं वाटलं की यांना उमेदवारीच मिळत नाही आणि योगायोगाने तिने ते आणि लढणाऱ्या माणसाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये बळ मिळतं, लोक त्याच्या बाजूनं राहतात. आणि जी निवडणूक संजय काका विशाल पाटलाला उमेदवारी मिळत नाही म्हटल्यानंतर संजय काका निवडून आले म्हटलं जात होतं, तिथं आता असं म्हटलं जातं की ती निवडणूक हार्डली 5 ते 6 हजार मतांनी एकतर विशाल पाटील निवडून येतील आणि एकतर संजय काका निवडून येतील. पण लोकांच्यात गेल्या तर लोक विशाल पाटलांच्या बाजूने जास्त लोक बोलतात की ते निवडून येतील म्हणून.
माढा मतदारसंघात महाविकास आघाडीकडं उमेदवारच नव्हता. अगदी शेवटच्या क्षणी त्यांना एवढ्या ताकदीचा उमेदवार मिळाला की एक तुल्यबळ लढत या मतदारसंघात झाली. काय नेमकं या मतदारसंघाचा निकालाचं चित्र असेल?
पुणे वगळता पश्चिम महाराष्ट्रात जवळपास लोकसभेच्या 6 जागा आहेत. त्यापैकी एकच जागा राष्ट्रवादीकडे म्हणजे साताराची जागा आहे. श्रीनिवास पाटील आता विद्यमान खासदार आहेत ते. बाकी या 5 ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहेत आणि महायुतीचे उमेदवार तिथं विद्यमान खासदार असल्यामुळं आणि राज्यात आणि केंद्रात त्यांची सत्ता असल्यामुळं या 4 म्हणजे 5ही मतदारसंघात प्रचंड चांगली ताकद ह्यांची होती. म्हाडामध्ये असं झालं की रासपचे जे महादेव जानकर होते ते शरद पवारांना भेटले आणि शरद पवारांनी त्यांच्या मीटिंगमधली मला मिळालेली माहिती अशी होती की त्यांना तिथं माढ्यातून द्यायचा त्याचा फायदा असा होता की बारामतीतला जो धनगर समाज असेल किंवा माढामध्ये धनगर समाज असेल तो आपल्याला आपल्यासोबत येईल महाविकास आघाडीसोबत अन्य मतदारसंघात, सोलापुरात थोडा मतदारसंघात तो आहे येईल ह्या उद्देशानं. पण ते देवेंद्र फडणवीसच्या ही चाल लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी तातडीनं माढ्यातनं सेनाच उचललं आणि परभणीला त्यांना उमेदवारी देऊन टाकली डायरेक्ट महादेव जानकरांना. तेव्हा माढ्यात महाविकास आघाडी शून्य होती, म्हणजे महाविकास आघाडीला उमेदवार मिळणार नाही, कदाचित माढ्यातून ते एकनाथ राजवर्धन निंबाळकर आहेत ते बिनविरोध होतील अशी शक्यता निर्माण झाली होती. पण शरद पवार नावाचं एक जादू आहे राजकारणातली या पश्चिम महाराष्ट्रातली, त्यांनी असे काही किल्ले फिरवले की विजयसिंह मोहिते पाटलांची भेट तिने यापूर्वी वर्षभरापूर्वी घेतली होती. त्यावेळी संकेत बांधले होते की विजयसिंह मोहिते पाटील स्वगृही येण्याची शक्यता आहे म्हणून, आणि त्यातून त्यांनी धैर्यशील यांच्या पुतण्या धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी दिली आणि या
सोलापूर सोलापूर पश्चिम महाराष्ट्र एकूण
उमेदवारीला तिथले उत्तम जानकर म्हणून एक महादेव जानकरांचेच चुलत भाऊ आहेत, त्यांनी साथ दिली आणि त्यामुळं तिथं जिथं शून्य होतं महाविकास आघाडी तिथं आज ते एवढ्या ताकदीनं पुढे आलेले आहेत की कदाचित त्या मतदारसंघाला निकाली या उमेदवारीमुळे बदलू शकतो अशी परिस्थिती आहे.
सातारा
आणि आता म्हाडात काय नव्हतं, साताऱ्यात तर अशी परिस्थिती होती की उदयनराजे वन साईड, कारण श्रीनिवास पाटलांनी उमेदवारी नको म्हणून पहिल्यांदा जाहीर केलं होतं आणि त्यामुळं महाविकास आघाडी आता तिथं काय करणार आणि तिथं उमेदवार नाही, मग उमेदवार कोणाला द्यायची, कोण बाळासाहेब पाटील एकमेव तिथं राष्ट्रवादीचे आमदार होते, पृथ्वीराज बाबा चव्हाण काँग्रेसचे होते, पण त्यांनी ती लढाई नकार दिला. अशा परिस्थितीने असं कार्ड काढलं जे मराठा समाजासाठी गेल्या काही दिवसापासून जे अंतर्गत असताना सगळी आपली जी ताकद लावलेली आहे अशा शशिकांत शिंदेना तिने बाहेर काढलं.
सोलापूर राहिली. त्यांना विचार सोलापूर बोलतोस का?
आणि आज साताऱ्याची मानसिकता अशी आहे की आपल्या जिल्ह्याला जर 3 खासदार मिळत असतील तर शशिकांत शिंदेना का पाडा. आज उदयनराजे विद्यमान खासदार आहेत राज्यसभेचे असले तरी उदयनराजेंच्या विषयी पण नाराजी आहे, कारण ज्यावेळी 2019ची निवडणूक झाली उदयनराजेंची आणि ते जिंकले राष्ट्रवादी चिन्हावरती आणि पुन्हा त्यांनी पण राजीनामा दिला, लोकांच्या ते असा मेसेज गेला की तुम्ही होता ना खासदार, मग तुम्ही खासदार असताना तुम्ही हे का केला, राजीनामा का दिला?
यांना विचारा, यांना विचारा, यांना फडणवीस.
राजीनामा दिला नसता तर तुम्हाला हे थोडक्यात असं म्हणाय तुम्ही लोकांना गृहीत धरले आणि लोकांना कधी कुठल्याही जिल्ह्यात जावा, तुम्ही कुठल्याही मतदारसंघात जावा, लोकांना गृहीत धरून घेतलेला निर्णय हा आवडत नाही. लोक त्याची फार वाईट पद्धतीनं रिॲक्ट होतात, असं होते.
रिॲक्ट होतात.
आता
सोलापूर मतदारसंघात पहिल्या टप्प्यापासून प्रणिती शिंदे यांची हवा आहे, त्यांची उमेदवारी लवकर निश्चित झाली, त्याचा काय फायदा महाविकास आघाडीला होईल का?
मुळात तिथं महायुतीचं जे उमेदवार म्हणजे आता विद्यमान जे खासदार आहेत ते स्वामी कोणतरी होते, त्यांचा 5 वर्षात काही संपर्कच मतदारसंघात राहिला नाही. प्रचंड त्यांच्या विरोधातली एक बाजू आहे, भाजपची असेल किंवा महायुतीच्या बाजूनं असेल. आणि आता जे उमेदवार दिला राम सातपुते म्हणून जे आमदार आहेत ते दिले आहेत, तर ते तिथल्या मूळ मतदारसंघातले नाही आहेत. एक परका म्हणून एक त्यांच्यावर आता म्हणते त्यांनी सुशीलकुमार शिंदे सोलापूरचे आहेत का? ते मूळचे नसले तर त्यांनी 20-25 वर्ष राजकारण सोलापुरातून केलं, हा त्यांच्या बाजून जमीची बाजू आहे. आणि राम सातपुतेंनी जे आपलं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की ऊसतोड कामगारांचा मुलगा, मी गरीब घरातला मुलगा, त्याला टॅकल करायचा प्रयत्न काँग्रेसने एवढ्या ताकदीने केला की तुम्ही मग 5 स्टार हॉटेलमध्ये साखरपुडा कसा करता, तुम्ही एवढा मोठा बंगला कसा बांधला, तुम्ही अशा आलिशान गाड्या घेता कुठनं, आणि हे सगळं बुमरँग कदाचित महायुतीवर उमटण्याची शक्यता. आणि जी 10 वर्षातली कामं झालेली नाही सोलापूर मतदारसंघातली किंवा काही प्रश्न आहेत सोलापूरच्या विविध प्रश्नाचं कामं झाले, ते बाहेरचा उमेदवार स्वामींना जी उमेदवारी दिली ते फक्त त्यांच्या भाजपच्या त्या वरच्या RSSच्या याच्यातनं कोर कमिटीनं आलेलं नाव म्हणून त्यांना दिली, त्याचा काय पक्षाला फायदा झाला असेल किंवा त्या मतदारसंघातल्या मतदारांना फायदा झाला असेल असं काय मला वाटत नाही. त्यामुळे प्रणिती शिंदेंच्या विषयी एक सहानुभूती होती, जरी आमदार असले तरी त्या शिंदे घराण्याचे आता उजनीचं पाणी आणणं असेल सोलापूरला किंवा मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी काही कामं केलेली असतील तर ते जे असेल ते जे उत्तर आहे म्हणून प्रणिती शिंदे आता तिथं बाजू भक्कम आहे. कदाचित राम सातपुते सोलापुरात ते माजी मंत्री सुभाष देशमुखांना वगैरे उमेदवार रिंगणात उतरला असतं तर कदाचित हे प्रणिती शिंदेच्या समोर जो मोठं आव्हान झालं होतं. ज्या पद्धतीनं राम सातपुतेंना प्रोजेक्ट करायचा प्रयत्न झाला त्या प्रमाणात ते प्रोजेक्ट झाले नाहीत, म्हणून मोदींनी ज्या सभा घेतल्यात त्या जिथं अडचणीचे उमेदवार आहेत तिथंच सभा घेतलेल्या आहेत. आणि विशेषतः कोल्हापूरच्या ज्या मोदींनी सभा घेतल्या ते कमळ चिन्ह नसेल तर मोदी सभा घेत नाहीत विशेषतः, पण देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेनी आग्रह धरून ही कोल्हापूरची सभा लावली होती. आणि ह्या सगळ्या याचा इम्पॅक्ट सोलापुरात जो परकाविरुद्ध घरचा हा वाद तिथं जोरात चालू आहे. आणि त्यातनं माझं असं ठाम मत आहे की प्रणिती शिंदे यात बाजी मारण्याची शक्यता आहे.
एकूणच सर्व पत्रकारांशी चर्चा केल्यानंतर एक जाणवतं की पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले दिवस येण्याची दाट चिन्ह आहेत. कारण गेल्या निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रात केवळ सातारा वगळता कोल्हापूर, सांगली, हातकणंगले, सोलापूर या सर्व ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झाले होते. यंदा मात्र चित्र थोडंसं वेगळं दिसतंय. आपण जेव्हा सर्व पत्रकारांशी चर्चा केली तेव्हा जाणवतंय की पश्चिम महाराष्ट्रात महायुतीला मोठं भगदाड पडण्याची चिन्ह आहेत. आता महाराष्ट्रातलं सगळं मतदान संपलेलं आहे, त्यामुळे निकालाचा अंदाज व्यक्त करायला काहीच हरकत नाही. या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही मान्यवर पत्रकारांशी चर्चा केली. या चर्चेत जो काय निकाल लागलेला आहे किंवा त्यांनी जो अंदाज व्यक्त केलेला आहे तो एकूण त्यांनी केलेला अभ्यास, काही लोकांशी झालेला संवाद या सर्व पार्श्वभूमीवर केलेला आहे. मतदान कुणीही मी याला केलं त्याला केलं सांगत नाही, त्यामुळे कदाचित मतदानाचा एकूण वेगळा सूरसुद्धा असू शकेल, पण ज्या पद्धतीनं मतदान झालं, चर्चा सुरू आहे, अंदाज आहे, त्यानुसार पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले दिवस येण्याची शक्यता आहे. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे फॉरवर्ड करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.